बाजरीचं पीक हे खरीप हंगामामध्ये घेतलं जातं. यापूर्वीचा जर विचार केला तर आपण बाजरीच्या पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड होत होती. मात्र सध्याची परिस्थिती बदललेली आहे. शेतकरी नगदी पिकाकडे वळलेले आहेत, त्यामुळं बाजरीचं पीक हळूहळू पाठीमागं पडू लागलं आहे. बाजरीचा जर इतिहास आपण बघितला तर बाजरीचं पीक हे पश्चिम आफ्रिकेतून भारतामध्ये आलेलं आहे. इसवी सन पूर्वी दोन हजार वर्षापूर्वी बाजरीचं पीक भारतामध्ये लागवड होऊ लागलं आणि तेव्हापासून ते आजपर्यंत भारतामध्ये विविध राज्यामध्ये बाजरीची लागवड होऊ लागली. महाराष्ट्रासह राजस्थान, कर्नाटक, उत्तर प्रदेश, हरियाणा, गुजरात, मध्य प्रदेश, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यामध्ये सुद्धा बाजरीची लागवड होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. कारण की हे पीक उष्ण वातावरणामध्ये येतं आणि उष्ण वातावरण या पिकासाठी पोषक असतं. राज्यामध्ये सहा पॉईंट सत्तेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रामध्ये बाजरीची लागवड होत असते. देशात सर्वाधिक राजस्थान राज्यामध्ये बाजरीची लागवड होत असते. आता राज्यातल्या मराठवाड्या भागामध्ये बाजरी सर्वाधिक पूर्वी लागवड केली जात होती, मात्र सध्याची परिस्थिती बदललेली आहे. शेतकरी नगदी पिकाकडे वळलेला आहे. मराठवाड्यामध्ये कापूस आणि सोयाबीनची लागवड मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं म मराठवाड्यातले बाजरीचं पीक हे पाठीमागं पडत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. बाजरीच्या पिकाचे म्हणजे बाजरीच्या वाणाचे काही वेगवेगळे प्रकार आहेत. मोती बाजरी, फिंगर बाजरी, पॉक्स ब्लेल बाजरी, लहान बाजरी, प्रोसो बाजरी, बर्नयार्ड बाजरी, कोडो बाजरी अशा पद्धतीचे वाणही बाजरीचे आपल्याला पाहावयास मिळत आहे. बाजरी ही खाण्यासाठी तितकी पोषकसुद्धा मानली जात आहे. मात्र काळानुसार हे पीक पाठीमागं पडत असल्याने भरडधान्याची जास्तीत जास्त लागवड केली पाहिजे असं शासनाच्या वतीने सातत्याने आव्हान केलं जात असलं तरी बाजरीच्या पिकाला तितका बाजारात भाव नसतो. मात्र लागवड कमी होत असल्याने सध्या तरी बाजरीच्या पिकाला योग्य भाव आणि चांगला भाव मिळत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे.